रोहिणी गुराम या कामासाठी बाहेर गेल्या होत्या. घराला कुलूप असल्यानं चोरट्यांनी घरात प्रवेश केला. त्यानंतर आलेल्या रोहिणी गुराम या घरात आल्या असता चोरांनी तिच्यावर हल्ला करत पळून गेले. गंभीररित्या जखमी अवस्थेतील त्या महिलेला शेजारी व नातेवाईकांनी ग्रामीण रुग्णालय पेंडूरकट्टा येथे दाखल केले असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तिला मयत घोषित केलं. याबाबत पोलिसांना माहिती देण्यात आली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. पंचनामा व पुढील तपास सुरू आहे. मात्र हल्लेखोर चोरट्याचा तात्काळ शोध घेऊन कठोर कारवाई झाली पाहिजे, अन्यथा मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका नातेवाईकांसह ग्रामस्थांनी घेतली आहे.
बाहेर गोळवण आता आम्ही इथं भाऊ आहोत, सगळे आलेलो आहोत. गुन्हेगार मिळाल्याशिवाय, त्यांना शोध लागल्याशिवाय आम्ही बॉडी उचलायला देणार नाही.
गुरामवाडीतल्यांचो लोकांचो सुद्धा पक्को निर्णय हा की बॉडी सांगा महिलांचो सुद्धा असा हा त्याच्यामुळे
आणि आमच्या महिलांचा पण महिलांचा पण आहे आमचा कोण आम्ही बॉडी उचलायलाच देणार नाही.
आज आमचा पूर्ण निर्णय हो, आज लहान मुलाचा जीव
आज आम पूर्ण निर्णय मग
कारण सांगा कसा सांगा,
गमावलेलो हा.
असं नाही.
भायले जे लोक असत ना इलेले बाहेरचे, ते बाहेरच्या लोकांका सांगा, पोलिसांनी सांगा, म्हणजे सहकार्य असं वाटतं पोलिसांचा, तर वाटू नये आमका, काहीतरी कायदेशीर कारवाई करायची ते लोकांवर, बाहेरचे इलेले त्यांचे पत्ते घ्यायचे.
प्रत्येक
सव्वा अकराच्या मनान ती का कोणीतरी ह्या केला. आम्ही आतमध्ये गेलो ना तर ते सगळं यस्ता होती अशी व- आतमधल्या त्या खणात अशी उताणी होती अशी. गेलो तर बघितलं तर काय रक्तबंबाळ होती. मग ह्याला फोन केलं, हा आला, गाडीच घेऊन आला. त्या गाडीतनं घेतलं आणि आम्ही इकडे घेऊन आलो. हा
निर्णय घेवचो ठोस.
कोणी मारला का दिसला का काय घटना घडली?
नाही नाही ना, कोणीच नाही ना, एकटीच होती ना ती.
कोणाच नाही, लोक कामं करतात.
शाळेत ती आली ना, शाळेत ना त्याच्या टायमिंग
ह्याला शाळेतून आली, आरड घातल्याने म्हणून गेले.
शाळेत शाळेत डबा ठेवून गेली.
नाही, डबे नाही घेऊन झाटूक जाताना ता
झाडू घेताना
पोलिसांनी नाकाबंदी करावी आता ह्या
हा
रात्री
टायमिंगला, कारण ड्युटी अकरा
झाड
परिसरात काय घटना
तर कोण बघितली प्रत्येक जण आम्ही
काय नाही,
ती तशी नाही.
सर
मग.
घडले घडलेले आहेत
शाळेत
चारच
घटना
चार दिवसात घडली आहे ना,
दिवसात घडलेले आहेत.
आणि शाळेत सुद्धा घडली हा, घडली तरी सांगा तो सांगा चोर गावाक नाही हा.
याच्या पूर्वी शाळेत अंगणवाडीत घडलेली ना दोन महिन्यापूर्वी, मग त्यावेळी काय केला?
म्हणजे किती प्रशासन सांगा, पोलीस यंत्रणा निष्क्रिय वाटता ती बघा.
बाजूकच अशी घटना
ना त्या वक्तात ती जे म्हणजे होती ती, मी मी तिला सांगितलं बायो बायो तोंड उघड, मी पाणी वगैरे भरवलं आणि तिला म्हटलं बोल ना, तुला काय कोणी केलं, काय कोणी केलं, तर डोळे ढापले तिने, बोललीच नाही.
व्यक्ती असली असती तर सांगा काहीतरी निर्णय
हा, मग समजलं
गरीब
समजला असता ना
असतं ना ते. हो.
कुटुंब ना, गरीब.
काय ना. पण आमका न्याय मिळाल्याशिवाय ना आम्ही बॉडीक सांगा म्हणजे नेवकही देवचो नाही, बॉडी हलवचो सुद्धा नाही जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत.
बघितलं की ते सगळं.